नमस्कार मित्रांनो, उंबरठ्याखाली चांदीची तार का लावावी जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात सुख समृद्धीसह आर्थिक प्रगतीसाठी तुमच्या घरातील मुख्य दरवाजा हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय. अनेकांच्या घराच्या मुख्य दरवाजाला तुम्ही पाहिलं असेल, लाकडी उंबरठा असतो. या उंबरठ्याला वास्तुशास्त्रात खूप महत्त्व आहे. उंबरठा वास्तुदोष नष्ट करतो असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय. उंबरठा हा बाहेरील वाईट शक्ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा रोखण्यासाठी मदत करतो. बिल्डिंग संकल्पनेमुळे अनेक घरांना उंबरठा नसतो, त्यामुळे अशा घरांमध्ये वास्तुदोष निर्माण होतो. नवीन घर बांधताना घराच्या उंबरठ्याखाली चांदीची तार लावण्याचा उपाय वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेला आहे. का लावावी उंबरठ्याखाली चांदीची तार? घराच्या मुख्य दरवाजाबाहेर कचरा, अस्वच्छता नसावी, रद्दी अडगळीचे सामान, चपलांचा पसारा नसावा. तर उंबरठ्यावर शुभचिन्ह म्हणजे लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, शुभ लाभ हे असावे. वास्तुशास्त्रानुसार उंबरठा हा चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक आहे. उंबरठ्याच्या बाहेरचा भाग हा सौर ऊर्जेचा प्रतीक आहे, तर उंबरठ्याच्या आतील भाग चंद्र ऊर्जेचा भाग आहे, तर उंबरठ्याचा मधला भाग हा पृथ्वीचा पृथ्वी ऊर्जेचा मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याचं पूजन दररोज करावं, अन्यथा दर पौर्णिमेला केलं तरी हरकत नाही. पौर्णिमेला उंबरठ्याची पूजा करताना पंचोपचार पूजा करावी. ही पूजा करण्यापूर्वी आधी सडा टाकून रांगोळी काढावी, त्यानंतर दिवा लावावा, उंबरठ्यावर हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करावी, अगरबत्ती लावावी, या उंबरठ्यावर नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावी. ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ आनंदी वास्तू आनंद पिंपळकर यांनी उंबरठ्याखाली चांदीची तार का असावी याबद्दल सांगितले. ते म्हणतात की चांदीच्या पायाने लक्ष्मी घरात येते, त्यामुळे उंबरठ्याखाली चांदीची तार लावावी. मुख्य दरवाजाखाली चांदीची प्लेट, चांदीची तार, चांदीचा सिक्का किंवा चांदीचा तुकडा असायलाच पाहिजे. रोज आपण घराबाहेर पडतो आणि अनेक ठिकाणी जातो, वॉशरूम असो किंवा अगदी कोणाच्याही अंत्यविधीसाठी स्मशानभूमीतही जातो. दिवसभरात आपण असंख्य ठिकाणी फिरत असतो. अशात आपण आपल्या भोवती ऊर्जेचं जाळं घे घेऊन घरी येतो. या ऊर्जेमध्ये अनेक वेळा नकारात्मक ऊर्जाही असते. अशा वेळी जेव्हा आपण उंबरठा ओलांडून घरात येतो तेव्हा ती ऊर्जा आपल्यासोबत घरात येते. अशात ती नकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूत येते. जर तुमच्या उंबरठ्याखाली चांदीची तार असेल तर ही नकारात्मक ऊर्जा उंबरठ्याबाहेर राहते, ती ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. उंबरठ्याचं लाकूड हे शिसव, सागवान, चंदन, खैर आणि औदुंबर असल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो. उंबरठ्याला का असावे हळदीचे लेपन आणि ते कसे करावे? त्यासोबतच उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडावे किंवा हळदीचे लेपन करावे. यामुळे घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. तुम्ही दर गुरुवारी हळदीचे लेपन करू शकता. हळदीमध्ये गुलाबजल घालून ते उंबरठ्याला लावावे. दर गुरुवारी शक्य नसल्यास अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवारी, मंगळवारी तुम्ही हळदीचे लेपन करू शकता. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्यानंतर त्यावर रांगोळीने शुभचिन्ह काढावे. दाराबाहेर शुभ कलश स्थापन करावा. उंबरठ्याजवळ दिवे लावावेत.
आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.